सगळ्यात महत्वाची पाटलांची तब्येत आहे सर्वांना विनंती आहे की आपण शांततेत अगोदर पाटलांना उपचार घेण्यासाठी भाग पाडणार आहोत आणि जर आपण शांततेत घेणार नसाल में। काई है। तर परिस्थिती हाताबाहेर गेल्याशिवाय राहणार नाही काही गरज नाही आपण महिलांच्या पाठीमागाव बरं सगळ्यांना विनंती आहे एक मराठा समाज म्हणून आता सुद्धा जर का आपण एकत्र येणार नसाल तर लाज वाटते या ठिकाणी आता आपल्या एकीची गरज आहे आणि सर्वांनी एकी दाखवा आणि मला काही करून थांबवायचंय ते ऐकत नाहीये पण आपल्यासाठी उपचार महत्वाचा आहे दोन दिवस अगोदर आपण उपचार घेऊ आणि नंतर काही ते आपण बघू आपल्याकडं वेळ आहे वे आपल्याकडं वेळ आहे अगोदर पाटलांची तब्येत महत्वाची आहे आपण दोन दिवस वेळ घेऊ नंतर काही पाटलांच्या आदेश आपण बघू पण सर्वांना विनंती आहे इथं या ठिकाणी आपण सर्व महाराष्ट्रांनी एकी दाखवायची आहे जो आपल्याशी पडणं घेतोय ना त्याला आपण आपल्या भाषेत उत्तर देऊ मात्र आपल्याला लढायला आपले, आपले पाटील आपल्यासोबत हवेत सगळ्यांना विनंती आहे की इथं एकीची भावना दाखवा ए